नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गणपती विसर्जनाला गेला, नदीत तोल जाऊन वाहून गेला. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. गणपती विसर्जनाच्या आनंदी वातावरणात दुर्दैवी घटना घडली असून कल्लकर्जाळ गावातील एक तरुण नदीत वाहून गेलाय. या घटनेनं गावात हळहळ व्यक्त केली जाते. मिळालेल्या माहितीनुसार अनिल रेवप्पा कोळी, वयवर्ष अठरा, राहणार कल्लकर्जाळ हा आपल्या मित्रासोबत गावातील गणपती विसर्जनासाठी गेला होता. रविवारी संध्याकाळी साडेसातच्या सुमारास विसर्जन सुरू असताना अनिलचा पाय घसरला आणि तो नदीच्या पाण्यात पडला. त्यावेळी नदीत मोठा प्रवाह होता. पाण्याचा जोर जास्त असल्यानं अनिल वाहून गेला. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करत नदीत शोध घेण्यास सुरुवात केली, मात्र अद्याप अनिलचा शोध लागलेला नाही. गणपती विसर्जनासाठी गेलेल्या तरुणाचा असा दुर्दैवी अंत होईल असं कुणालाही वाटलं नव्हतं. अनिलच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. घटनेनंतर गावात शोककळा पसरला असून विसर्जनाचा उत्साह क्षणातच शोकमय झाला होता.